नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. इलायची, वेलदोडा, एला इत्यादी नावं आपल्याला ठाऊक आहेत. भारतामध्ये अशी क्वचित व्यक्ती असेल ज्याला इलायचीबद्दल काहीही माहीत नाही. कधीतरी खाल्लेली असेल किंवा खात नसेल, पण माहितीच नाही असा माणूस भारतात तरी विरळ आहे. या वेलदोड्याचे उपयोग पाहता किंवा त्याची मात्रा पाहता त्याचं जे प्रमाण आहे ते अत्यंत कमी असं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं सेवन केलं जात नाही, म्हणजे त्याची मात्रा कमी आहे. बहुधा लोकांचा समज आहे की हा वेलदोडा हा चवीसाठी उत्तम आहे, सुगंधी आहे, म्हणून त्याचं सेवन बराच वेळा केलं जातं असं वाटतं. वेलदोडा सुगंधी आहे, रुचकर आहे, मुखाला चव निर्माण करणारा आहे हे खरं असलं तरीसुद्धा केवळ सुगंधी आणि रुचकर आहे म्हणून त्याचा उपयोग केला जात नाही हे सत्य मात्र बहुधा आपणास ठाऊक नसतं. त्यासाठी म्हणून आज आपण ह्या कमीत कमी प्रमाणामध्ये वापरणाऱ्या वस्तूबद्दल काही गोष्टी बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत. प्रथम आपण एला किंवा इलायची कुठे कुठे वापरली जाते ते बघूया. बराच वेळा जेवणानंतर बडीसोप, लवंग इत्यादी देण्याची जी पद्धत आहे त्यामध्ये वेलदोडे हेही असतात. दुसरी गोष्ट, काही पदार्थ आहे, या पदार्थामध्येही वेलदोड्याचा वापर केला जातो. त्यामध्ये मसाला दूध असेल किंवा चहा करायचा असेल तर चहामध्ये सुद्धा वेलदोडे टाकले जातात. यानंतर श्रीखंड, बासुंदी, गुलाबजाम, पेढे यामध्ये इलायची वापरली जाते. मांसाहार असेल तर त्याच्यामध्ये जो मसाला असतो त्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये इलायची असण्याची शक्यता सर्वात जास्त असते. ही इलायची पानामध्ये टाकली जाते. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आपण स्वयंपाकासाठी जो मसाला वापरतो त्या मसाल्यामध्ये इलायची वापरली जाते. अर्थातच काही वेळा इलायची महाग असल्यामुळे त्याचं प्रमाण कमी असतं किंवा वापरली जात नाही ही वस्तुस्थिती जरी असली तरी मसाला मात्र स्वयंपाक घरातला एक महत्त्वपूर्ण पदार्थ आहे आणि त्याच्यामध्ये इलायची असते. वरील सर्व पदार्थ आपण उपयोगात आणतो. त्या सगळ्या पदार्थामध्ये इलायची एक पदार्थ असतो, याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो.
तो केवळ सुगंधी किंवा रुचकर भाग आहे असं नाही. इलायची न वापरण्याच्या कारणामधलं एक कारण जे बऱ्याच वेळा सांगितलं जातं की इलायची महाग आहे, ती बाजारात अगदी ग्रामवर मोजली जाते. हे सत्य आहे की इलायची इतर अनेक पदार्थापेक्षा महागडी आहे, पण याचा अर्थ असाही नाही की ती न घेण्याजोगी आहे. ती घेण्याजोगी एवढी तिची किंमत निश्चित आहे, कारण तिची मात्रा, तिचं प्रमाणही खूप कमी आहे. मग कमी प्रमाणात लागलेली गोष्ट घ्यावी लागली तर त्यामध्ये बिघडत काहीच नाही. तिचे जर इतर उपयोग अधिक चांगले असतील तर त्याचा विचार करणं आवश्यक आहे, तो आपण करीत आहोत. इलायची आपण कोणत्या कोणत्या पदार्थामध्ये, आहारामध्ये किंवा इतर वेळा वापरतो याबद्दल वरील माहिती आपण पाहिली. याचा दुसरा अर्थ असा आहे की आपल्या लक्षात येईल की इलायची ही नित्य सेवन करण्याजोगी एक गोष्ट आहे, कारण ती अनेक पदार्थामध्ये वापरण्यात आलेली आहे. थोडक्यात इलायची हा नित्य घेण्याजोगी असून ती शरीराला केवळ रुचकर म्हणून न पाहता त्याचे काही गुणधर्म वेगळे आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. ज्यामध्ये इलायची टाकली जाते ते वरील सगळे पदार्थ जर पाहिलेत तर ते पचायला जड म्हणजे गुरु असतात आणि विशेष करून ते मधुर रसाचे असतात आणि त्याच्या अधिक सेवनाने कफ वाढण्याची शक्यता असते, पचनाला त्रास होण्याची शक्यता असते. या सगळ्या पदार्थामध्ये इलायची टाकली जाते. याचा दुसरा अर्थ असा की इलायची ही गुरु पदार्थ, मधुर पदार्थ पचवण्यासाठी म्हणून सर्वात उपयुक्त आहे हे निश्चित आहे आणि म्हणून त्याचं सेवन या पदार्थांच्या सेवनात किंवा अधिक प्रमाणामध्ये जेवण केल्यानंतर बराच वेळा केलं जातं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या इलायचीचं महत्त्व हे शास्त्रीय असल्यामुळे भारतीय तत्त्वज्ञानावर उभ्या असलेल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अनेक वेगवेगळ्या औषधामध्ये या इलायचीची उपाययोजना केलेली आहे. अर्थातच ही उपाययोजना आपण ज्याप्रमाणे ती कमी प्रमाणात इतरत्र वापरतो त्याच कमी प्रमाणामध्ये औषधामध्येही एला ही कमीत कमी प्रमाणात वापरण्यात आलेली आहे. सांगण्याचा भाग असा की अनेक प्रकारच्या औषधामध्ये तिचा वापर केलेला आहे. आयुर्वेद शास्त्रानुसार इलायची ही डोक्यामधले दोष काढून टाकण्यासाठी एक प्रमुख द्रव्य सांगितलेलं आहे. त्याला शिरोविरेचक अशी संज्ञा आहे. याचा अर्थ असा की आपल्या शिरोभागामध्ये जे व्याधी निर्माण होऊ शकतात, लक्षणे निर्माण होऊ शकतात, ते सूक्ष्म मात्रेने नित्य स्वरूपामध्ये काढून टाकण्यासाठी म्हणून इलायची ही अत्यंत महत्त्वाचं काम करू शकते.
म्हणून तिचा नित्य सेवन करणं हे आवश्यक आहे. आता शिरोरोगाच्या संदर्भामध्ये आपणास हे ठाऊक आहे की मनोविकार हे शिरोरोगाशी जवळचे धरले जातात आणि म्हणून मनोविकारामध्ये इलायचीचा उपयोग करणं हे अधिक महत्त्वाचं ठरू शकतं. त्यामुळे मानसिक विकारामध्ये इलायची ही अत्यंत उपयोगाची आहे. शिरोरोगाचा दुसरा भाग विचारात घेतला तर जेवण जास्त झाल्याने किंवा गुरुपदार्थाचं जेवण झाल्याने शिरोगौरव किंवा शिरोजाड्य, आलस, झोप इत्यादी लक्षणे निर्माण होऊ शकतात. इलायचीचा उपयोग केलेले पदार्थ किंवा इलायची खाणे हे त्यापासून सुटका करण्यासाठी उपयोगी पडतं, म्हणून जेवणानंतर इलायची घेतली जाते. याशिवाय शिरोभागामध्ये जर एखादा विकार झाला असेल त्याच्या सूक्ष्म मात्रेमध्ये त्याचा नाश करण्यासाठी एला किंवा इलायची नित्य वापरणे गरजेचे आहे. प्रमेह किंवा ज्याला लोक त्याच्यासारखाच असलेला व्याधी जो डायबिटीस, त्याबद्दल याचा विचार करणं महत्त्वाचं आहे. हा डायबिटीस व्याधी कफदोषामुळे निर्माण होणारा आहे, म्हणजेच गुरु आहार, मधुर आहार याच्या सेवनाने निर्माण होणार आहे. कफज कारणांच्या सेवनाने निर्माण होणार असेल, आहारद्रव्यांचे पचन आणि मधुरसाचे पचन याशिवाय गुरु पदार्थाचे पचन होणे आवश्यक असतं. त्यामुळे कफदोषाचे चांगल्या पद्धतीने पचन होत आणि कफ वाढत नाही, म्हणून प्रमेह किंवा डायबिटीसमध्ये त्या कफाचे पचन होऊन पुढे निर्माण होऊ शकणारा किंवा झालेला प्रमेह किंवा डायबिटीस यापासून आपल्याला दूर करण्यासाठी या इलायचीचा उपयोग होऊ शकतो हे नक्की आहे. आयुर्वेदात वर्णन केले जी पातळ औषधं, आसव आणि अरिष्ट आहेत त्यामध्ये तयार करताना ह्या वेलचीचा उपयोग केला जातो आणि ती जवळजवळ सगळ्याच ठिकाणी असल्यामुळे सगळ्याच प्रकारच्या व्याधीमध्ये त्याचा उपयोग होऊ शकतो असा त्याचा अर्थ होतो. आपल्याला माहीत असलेले आयुर्वेदिक औषध च्यवनप्राश, या च्यवनप्राशामध्ये सुद्धा इलायची उपयोगात आणलेली आहे. त्याचे प्रमाण कमी असेल किंवा नसेल तर आपण च्यवनप्राशासारखा अवलेह घेताना त्यानंतर थोडीशी इलायची किंवा वेलची घेतली तर त्यापासून मिळणारे सगळे फायदे आपल्याला प्राप्त होऊ शकतात. इलायची सुगंधी आणि रुचकर असल्याने मनाला आनंद देणारी आहे. मनाचे स्थान हृदय सांगितलेले आहे, त्यामुळे इलायची हृदयाला उपयुक्त आहे.
कफदोषाचे चांगले पचन झाल्यामुळे मूत्रप्रवृत्तीचे प्रमाणही कमी होऊ शकतं. हे आपल्याला इलायचीचा उपयोग केल्यानंतर लगेचच लक्षात येण्यासारखी बाब म्हणून आहे. मूत्रप्रवृत्तीचे प्रमाण जर अधिक वाढत चाललं असेल तर त्यासाठी इलायचीचा उपयोग दिवसभरातून 1-2 वेळा केला तर त्यावर परिणाम झालेला आपल्याला दिसून येऊ शकतो. अल्प मात्रा लागणारी, किमतीला अधिक वाटणारी पण औषधापेक्षा निश्चितच स्वस्त असणारी ही इलायची आपण नित्य व्यवहारामध्ये आणणे महत्त्वाचं आहे हे नक्की. आवडलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.